ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एम I am पक्ष सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पंचवीस जागा लढविणार आहे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एम I am पक्ष निवडणुकीला स्वबळावर सामोरे जाणार असल्याची माहिती एम I एमचे शहर जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी, प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील, सोलापूर प्रभारी अनवर सादात यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेत आठ नगरसेवक निवडून आल्यामुळे भाजपाला एम I एमच्या रूपाने भक्कम विरोधक असणार आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर यासह अन्य तालुक्यामध्ये एम I am पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढविणार असल्याचे जिल्हाध्यक्ष पठाण यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेतकरी हा केंद्रबिंदू मानून एम I am पक्ष आगामी काळात काम करणार आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बहुतांश तालुक्यांमध्ये पिण्याच्या पाण्यासह शेतीचे मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रश्नाची सत्ताधारी पक्षाकडून सोडवणूक केली जात नाही. परिणामी शेतकऱ्यांचे प्रश्न दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. त्यातच नैसर्गिक संकटाला बळीराजाला सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि त्यांचे प्रश्न केंद्रबिंदू मानून एम I am पक्षाच्या वतीनं आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे एम I एमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितले. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवारांनी मौलाली चौकातील एम I am कार्यालयात तसेच अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस शून्य दोन बावीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहनही जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी केले. सोलापूर महानगरपालिका निवडणूक एम I एमने मोठ्या ताकदीने लढवली आहे. महानगरपालिका निवडणुकीत यंदा पंचवीस जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले होते. त्यानुसार एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर प्रभारी अनवर सादात यांच्या माध्यमातून खासदार असदुद्दीन ओवेसी यांची जाहीर सभा आणि रोड लावण्यात आला होता. सोळा जागांवर हमखास यश मिळेल असे वाटत होते, मात्र आठ जागांवरच यश मिळाले. मागील निवडणुकीपेक्षा केवळ एक जागा कमी झाली. आपल्यावर एम I एमची जबाबदारी उशिरा मिळाल्यामुळे निवडणुकीसाठी कमी अवधी मिळाला. शिवाय प्रभाग सोळामध्ये अत्यंत कमी मतांनी दोन उमेदवारांचा निसटता पराभव झाला आहे. तरी सुद्धा सत्ताधारी भाजपला रोखण्यासाठी एम I am Solapur महानगरपालिकेत सक्षम विरोधकाची भूमिका पार पडणार असल्याचे एम I am जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितले.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाला जे पत्रकारांना सहकार्य केलं, नागरिकांना सहकार्य केलं, सगळ्यात त्यांचा आभारी आहे. महानगरपालिकेच्या मध्ये जे आम्ही ताकद दाखवली, दोन नंबरचा पक्ष मी नेहमी बोलत होतो. मी महानगरपालिकेत आम्ही दोन दोन नंबरचा पक्ष ठरलेला आहे. आता सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती हे निवडणूक जाहीर झालेली आहेत. या निवडणुकीत जेवढे पंच पंचायत समिती असेल आणि जेवढे जिल्हा परिषद गट असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना उमेदवार देणार आहेत. मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही आठ लोकांना उमेदवारी दिली होती.
परंतु आज वेळ नाही आपल्याकडे, फक्त तीन दिवस राहिलेले आहेत. मी पत्रकार बंधूंना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त आपण या परिस्थितीत यावं. जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुकीमध्ये एम I am पक्ष प्रवेश करणार आहे आणि जिल्हा परिषदमध्ये साधारणतः जश-, जशा पद्धतीने पद्धतीने महापालिकेत आम्ही आलो तशाच पद्धतीने जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही मुसंडी मारू. दुसरा मुद्दा असा आहे की जे काही लोक नाराज आहेत इतर पक्षात, ज्यांना उमेदवार मिळत नसेल तर आपण वीस तारखेपर्यंत आमचा संपर्क करावं. आम्ही एबी फॉर्म त्यांना देण्यास तयार आहे आणि आमच्या पक्षाकडून सुद्धा आम्ही वीस ते पंचवीस सीट लढवण्यास तयार आहेत. तर आपल्याला आवाहन करतो की माझा संपर्क करावा. ऑल इंडिया मस्जिद इत्तेहादुल मुस्लिमीन संपर्क कार्यालय मौलाली चौक या ठिकाणी आपण संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सत्तर दोनशे बावीस या नंबरवर संपर्क करावा आणि ऑल इंडिया मस्जिद इत्तेहादुल मुस्लिमीनला सहकार्य करावं.